आटपाडी येथील ब्रह्मकुमारी सेवा केंद्राकडून पत्रकार बांधवासाठी रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र आटपाडी येथे ओम शांती कॉलनीमध्ये असलेल्या केंद्रामध्ये राखी पौर्णिमेनिमित्त आटपाडी तालुक्यातील पत्रकार बांधवासाठी येथील ब्रह्मकुमारी भगिनींनी पत्रकार बांधवांना अनोखी राखी बांधून शुभेच्छा दिल्या. यावेळी इलेक्ट्रॉनिक अँड प्रिंट मीडियाचे अध्यक्ष प्रशांत देशमुख, सुधीर पाटील, ज्येष्ठ पत्रकार सतीश भिंगे, अशोक पवार प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पत्रकार सुधीर पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, आज दिवसभरामध्ये अनेक बहिणींनी राख्या पाठवल्या, परंतु प्रत्यक्ष हातामध्ये या बहिणींनी राखी बांधल्यामुळे मला मोठा आनंद झाला आहे.
प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय सेवा केंद्र आटपाडीच्या वतीने आज ओम शांती कॉलनी येथील आटपाडी सेवा केंद्राच्या माध्यमातून खास पत्रकार बंधूंसाठी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये आटपाडी तालुक्यातील सर्व पत्रकार उपस्थित राहिले. त्याचबरोबर आटपाडी सेवा केंद्राच्या माध्यमातून आज पोलीस स्टेशन, तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती या सर्व ठिकाणी आणि तालुक्यातील छोट्या मोठ्या गावांच्यामध्ये आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आटपाडी सेवा केंद्राच्या माध्यमातून वर्षभरामध्ये स्कूल कॉलेजेसमधून विद्यार्थ्यांसाठी नैतिक मूल्यांची निर्मिती करण्यासाठी हे विद्यालय वेगवेगळे उपक्रम राबवते. त्याचबरोबर प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये सर्व तणावांपासून मुक्त, व्यसनांपासून मुक्त करण्याचं कार्य हे विद्यालय करतं. जवळजवळ 25 ते 30 वर्षापासून आपल्या आटपाडी तालुक्यामध्ये हे ब्रह्माकुमारी विद्यालयाचं कार्य ओम शांती कॉलनी या ठिकाणी चालू आहे. त्याचबरोबर तालुक्यामध्ये छोट्या मोठ्या गावांच्यामध्ये सुद्धा आपल्या ब्रह्माकुमारी विद्यालयाचे क्लासेस सुरू आहेत. तिथंही आपल्या खेड्यापाड्यातून येणाऱ्या सर्व बंधू भगिनींना हे आध्यात्मिक ईश्वरीय ज्ञान देऊन त्यांचंही जीवन तणावमुक्त, आनंदी, सुखशांती संपन्न बनवण्याचं कार्य हे विद्यालय करतं. याच्यामध्ये तळेवाडी, बनपुरी, यपावाडी, कवठोळी, त्याचबरोबर आजूबाजूच्या सर्व गावांच्यामध्ये आपलं हे विद्यालय कार्य करत आहे.